Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. क्रांतीसूर्य महात्मा जोतिराव फुले यांना जयंतीनिमित्त जिल्हाधिकारी अशोक शिंगणारे यांचे अभिवादन. क्रांतीसूर्य महात्मा जोतिराव फुले यांना जयंतीनिमित्त जिल्हाधिकारी अशोक शिंगणारे यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात विनम्र अभिवादन केले. यावेळी जिल्हाधिकारी शिंगणारे यांच्या हस्ते महात्मा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. याप्रसंगी ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने या मान्यवरांसह इतर उपस्थित अधिकारी कर्मचाऱ्यांनीही महात्मा फुले यांना अभिवादन केले. वळूयात पुढील बातमीकडे. वासिंदच्या JSW कंपनीत रक्तदान शिबिर संपन्न. जिल्हा रुग्णालयातील रक्तसाठा अत्यंत कमी झाला आहे अशी माहिती समोर आल्याने रक्तदान शिबिर घेणे अत्यावश्यक झाले होते. त्या अनुषंगाने जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीने आवाहन करण्यात आले होते. या आव्हानास सकारात्मक प्रतिसाद देत उद्योग सहसंचालक विजू शिरसाट व त्यांच्या सहकाऱ्यांनी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या अखत्यारीत असलेल्या सर्व औद्योगिक आस्थापनांना रक्तदान शिबिर आयोजित करण्याबाबत आवाहन केले होते. या आव्हानास सकारात्मक प्रतिसाद देत शहापूर तालुक्यातील वासिंद येथील JSW कंपनीने आज त्यांच्या कंपनीत रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. यासाठी JSW कंपनीचे जनसंपर्क अधिकारी चिन्मय पालेकर यांनी मोलाची मदत केली. यावेळी जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीने मनोज सानप यांनी सर्व शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना, प्रसार माध्यम क्षेत्रात काम करणाऱ्या सहकाऱ्यांना रक्तदान शिबिर घेण्याचे आवाहन केले. वळूयात पुढील बातमीकडे. उद्योजक दत्तात्रय शंकर ठाकरे यांचा सामाजिक परिवर्तन सन्मान पुरस्काराने गौरव. शहापूर तालुक्यातील वासिंद येथील उद्योजक तथा समाजसेवक दत्तात्रय शंकर ठाकरे यांनी त्यांच्या मुलीच्या लग्नात 53 गरीब गरजू जोडप्यांची लग्न स्वखर्चाने पूर्णत्वास नेले. तसेच दुसऱ्या मुलीचे लग्न नोंदणी विवाह पद्धतीने करून नाहक होणारा खर्च टाळून 15 लाखाची रक्कम त्यांची मुलगी व जावई यांच्या संसारासाठी त्यांना भेट दिली. या दत्तात्रय ठाकरे यांच्या सामाजिक कार्याची दखल वृषाली महिला सामाजिक संस्था शहापूर यांनी घेतली असून दत्तात्रय शंकर ठाकरे यांनी समाजापुढे चांगला आदर्श ठेवल्याने काल गुरुवारी शहापूर येथे संस्थेच्या सांस्कृतिक आनंद मेळावा या कार्यक्रमात दत्तात्रय ठाकरे यांचा सामाजिक परिवर्तन सन्मान पुरस्काराने गौरव करण्यात आला.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.